नांदेडला जाणारा एक रस्ता अकरा हजार कोटी रुपयाची एस्टिमेट एस्टिमेट त्यांनीच केलेलं आहे. अकरा हजार कोटीचे एस्टिमेट आहे, टेंडर जायला लागले पंधरा हजार कोटी रुपयाला. एका किलोमीटरला किलोमीटरला खर्च येतोय त्र्याऐंशी कोटी रुपये. वसई विरारला पोचायला शहाण्णव किलोमीटरचा कॉरिडॉर बांधणार आहेत, वीस हजार कोटी एस्टिमेटेड कॉस्ट, सव्वीस हजार कोटीला टेंडर चाललेलं आहे. एका किलोमीटरचा खर्च फार नाही, दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये. चंद्रावर जायला काहीतरी तीन लाख पंच्याऐंशी हजार किलोमीटरवर चंद्र आहे उद्धवजी, नाना पटोलेंना माहीत असेल चंद्र किती लांब आहे ते. त्या ठिकाणी चांद्रयान गेलं आपलं, चांद्रयान तीन फक्त सहाशे कोटीला. पण जयंत पाटलांच्या वर्सेवावरून भाई ठाकूरच्या गावाला जायला म्हणजे अलिबाग टू विरार वसईला जायला तीन किलोमीटर जरी तुम्ही गेला तरी सहाशे कोटी संपले.